किती नालायक आहे, मी काहीच केलं नाहीये.
कोणी सांडलं मग हे?
नाही, तुला जास्त गरज आहे. हे घे.
So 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 हां सो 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 असा मी आणि ॲक्च्युली मी आज संक्रांतीसाठी एका प्रोडक्टचा शो फोटोशूट करत होती. म्हटलं मग सोबतच मेकअप करणार आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करावा, त्याकरता हा व्हिडिओ मी करते आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर मीही मेकअप करते. सध्या खूप बोर होतं मला. फक्त मॉइश्चरायझर लावायचं, लिप बाम लावायचं आणि बास, सनस्क्रीन, एवढ्याच तीन गोष्टी मी फॉलो करते. खूप दिवस झाले गेले, पण मीही खूप दिवसांनी रेडी होते, सो मलाही छान वाटते आणि ते सगळं तुमच्यासोबत शेअर करताना तर नक्कीच मजा येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिली चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा फेस शीट आहे जी तुम्ही माझा व्हिडिओ जर बघितला नसेल, आमच्या घरी जॅपनीज पाहुणे आले असेल, त्याची वरती मी इकडे लिंक देऊन ठेवते. पण त्यांनी माझ्यासाठी ही मस्त अशी काय बोलतात त्याला, फेस मास्क फेस मास्क दिलेला, जो की खरंच खूप भारी आहे. आता दहा मिनटं ठेवायचे हे, दहा मिनटं, त्यामुळे भेटूयात दहा मिनटानंतर. सो दहा मिनटं झालेले आहे, तोपर्यंत बाकीची मी सगळी तयारी करून घेतली, जसं की माझी ज्वेलरी, हा नेकलेस मला माझी लहान बहीण प्रणाली आहे, तिनं आत्ता गिफ्ट केलेला आहे. सो मी काढते. हां, सेम असे ह्या पद्धतीचे इयरिंग्स आहे, इकडून रेड आहे आणि ह्या बाजूनी घालायचे असेल तर जस्ट मागची साईड काढायची आणि इकडून जर घातलं असं तर आपल्याला ग्रीन साईड. सो दोन्ही बाजूनी मस्त असे इयरिंग्स आहेत. मी वरच्या बाजूला ग्रीन घातले, सो आता मला कानातले सुद्धा ग्रीनच घालावं लागेल. त्यात आधी लावायचं आहे ते आहे मॉइश्चरायझर. ह्या ठिकाणी मी ओले सॉफ्टचं मॉइश्चराय मॉइश्चरायझर लावते. मी सुद्धा विसरली आहे, लिटरली विसरली आहे की काय प्रोसेस आहे मेकअपची. Lakme absolute blur perfect makeup primer हे आहे. सो मी हे लावते. काय होतं याच्याने बघूयात आपण. ब्लर झाली आहे माझी स्किन. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे आहे हा स्विस ब्युटीचं जे आहे air brush finish full coverage foundation हे लावणार आहे. पण त्याआधी मला असं वाटतंय तसं तर डार्क सर्कल्स नाही आहे काहीच, माझ्या स्किनवरती वेगळे पॅचेस मला तरी दिसत नाही, पण तरी ऑरेंज शेड, ऑरेंज जागी मी ब्राऊन लावलाय. आणि फायनली आता लावूयात आपण हे फाउंडेशन. माझी शेड मला ते सुद्धा आठवत नाही, मला मॅच होतीये, कधी घेतले काय सगळं. आजकाल मेकअप आणि माझा काहीच संबंध राहिलेला नाही आहे.
आत्ता मी लावलेले आहेत लाईट्स, कारण की काहीच दिसत नव्हतं. आणि ह्या पद्धतीनं मी फ्रंट कॅमेरानं व्हिडिओ करते, त्यामुळे कधी माझी नजर इकडे होती, कधी माझी नजर इकडे होती, पर तो मुद्दा नाही. या पद्धतीनं मी ब्रशनी लावून घेतले फाउंडेशन. आणि तुम्हाला वाटत असेल मी माझ्या होटांवरती सुद्धा का बरं हे असं लावले, तर मला एका प्रोफेशनल मेकअप आर्टिस्टने अशी टिप दिली होती की जर तुम्हाला ओठांवरती तुमच्या लिप्सवरती जो लिपस्टिकचा ओरिजिनल शेड हवा असेल आणि तुमच्या ओठांचा कलर थोडा डार्क किंवा थोडासा कसा असेल तर त्यामुळे तुमच्या ओठांवरती जो एक्झॅक्ट शेड आहे तो येत नाही. त्याकरता आधी थोडंसं तुम्ही त्याच्यावरती कन्सिलर लावू शकता किंवा फाउंडेशनचा जो ब्रश आहे तोच असा लावून घेतला त्याच्यावरती. आता आता दिसताना खूप विचित्र भूत दिसत असेल मी, मस्तपैकी छान शेड जी ओरिजिनल लिपस्टिकची आहे ती दिसते. आपण ते ट्राय करूच यात, पण आता आधी हा मेकअप सेट करूयात. तो आपण सेट करूयात के ब्युटीची लूज पावडर आहे त्यानं आपण करून आपण <laughs> त्यानंतर आपण करून घेणार आहोत माझ्या आयब्रोज. मी बरेच दिवस झाले आयब्रोजसुद्धा नाही केलेला, पण ठीक आहे, जेवढं आहे त्याला आपण शेप देऊन घेऊयात. आयब्रोज करून झालेले आहेत आणि त्यानंतर काय करूयात, माझ्याकडे ही नायकाची पॅलेट आहे, आय शॅडो पॅलेट, ती ती यूज करूयात. थोडं थोडं जमतंय, ठीक आहे, छान दिसते. सो जी येल्लो लाईट होती ती मी बंद करून टाकली, कारण माझ्या डोळ्याला त्रास व्हायला लागलेला. आणि ह्या पद्धतीचे माझे खूप लाईट पण खूप छान दिसतात असे आय शॅडो नॅचरल लाईटमध्ये. मी समोर आरशात बघते तर छान दिसतात. सो मी असेच ठेवते हे आय शॅडो आणि त्याच्यावरती थोडासा हा गोल्डन कलर जो आहे तो बोटावर घेते आणि लावते. हे काय <laughs> ही एक पॅलेट आहे, ह्यातला हा ब्राऊन शेड घेऊन इथे करून बघूयात. ह्या पद्धतीनं लावून घेते ब्लश, थोडा जास्त आणि जरा जास्तच झालं आहे, गालात मारल्यासारखं तर वाटत नाही आहे ना. ठीक आहे चलो, वाटलं तरी कोण कोण मारणार आहे माझ्या गालात. इथे आणि इथे लिपस्टिकचा ट्रायल, खरंच असा ह्या पद्धतीचा शेड येतो की नाही लिप्सवरती. हो हो हो, खरोखर हे हॅक ॲक्च्युली ट्राय होतो, नाही तर मी नेहमी ही रोज डेली यूजला यूज करते ही लिपस्टिक, कधीच एवढा छान आणि एवढा ब्राईट असा ह्याचा शेड येत नाही. तसं तर मी कधीच काजळ लावत नाही, पण आज जरा भावनेच्या भरात डायरेक्ट मेकअप किंवा भरतनाट्यम करणारा असा झाला, एवढे मोठे मोठे माझ्या डोळ्याखाली पण फोटोशूट करायला पाहिजे, बाकी टाइमपास बंद करून. तर ह्या पद्धतीचा माझा फायनल लुक झालेला आहे. खूप वाईटही नाही झालेला, पण खूप भारीही नाही झाला. So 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 हां सो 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 असा मेकअप झालेला आहे. आणि मी येते पटकन साडी चेंज करून आणि त्यानंतर आपण करूयात मेन काम ज्याकरता हा मेकअप केलेला आहे. सो चलो बाय. ह्या पद्धतीचा माझा फायनल लुक झालेला आहे. येल्लो लाईटमध्ये दाखवते कसं दिसतोय.
सुंदर दिसतोय, सुंदर दिसतोय. मला वाटलेलं काहीतरी भयंकर गणलंय, पण नाही, छान दिसतोय. एक मिनिट, मी फ्रंट कॅमेराने दाखवते. या पद्धतीचा छान असा मेकअप झालाय. आबडधोबडच काहीतरी हेअरस्टाईल केली आहे, पण छान दिसतेय. सो साडी घातलेली आहे आजीची आणि मी रेडी आहे. चला आता पटकन फोटोशूट.
कॅमेरामॅन इधर फोकस करो.
कॅमेरामॅन पण सुद्धा आलेला आहे. हे काय केलं तुझ्यावर फोकस?
बरं केलं रे माझा मेकअप.
हो ना.
देखना चेहरा
ओ my God, माझा नवरा माझी तारीफ करतोय.
आणि फक्त
गच्ची दाखवू नको, माझा पसाराही दाखवू नको. तर
फक्त बोलले ना माझ्याबद्दल तर काहीतरी छान बोलत नाही, एवढंच आहे. एखादं काहीतरी व्हिडिओ काढतोय, छान काढतोय, अप्रिशिएट करावं, काय करावं.
म्हणजे काय, मी बघितलं कुठं अजून तू काय काढले. सो आजचा जो शूट आहे, जो मी तुम्हाला सांगत होते करणार आहे, तर तो आहे आपल्याला हे जे मार्बलचे करंडा, करंडाच म्हणतात याला, हो, ते आहे, त्याचं करायचं आहे. त्याचबरोबर मला मिळालेलं आहे हे रांगोळीचं, जे आपण देवापुढे यूज करू शकतो, त्यानंतर तुळशी समोर ठेवू शकतो, घराच्या दारासमोर वगैरे वगैरे सगळ्या ठिकाणी ठेवू शकतो. तर हे ग्रॅनाइट आहे आणि खूप छान क्वालिटीचं आहे. मी गेले सात आठ दिवस झाले माझ्याकडे ऑलरेडी एक मी मागवलेलं आणि त्यानंतर त्या कंपनीकडून किंवा त्यांचं जे ऑनलाईन शॉप आहे त्याच्या थ्रू मी ते खाली लिंक नाव देऊन ठेवते की मी कुठून मागवलेलं आहे. तर हे स्टिकर आहेत, रांगोळीप्रमाणेच दिसत आहे आणि मस्त आहेत. ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत किंवा माझ्या घरी जसं ट्रॅक्टर जाऊ देते, सो मी म्हणत होते जसं माझ्या घरी कैरी, स्नो, चिकू आहेत, त्यांच्यामुळे Rangoli पुसत जात होते. जर तुम्ही माझे दिवाळीचे ब्लॉग बघितले असेल, कैरी आणि स्नोला आणि चिकूला सगळ्यांना Rangoli पुसायला किती आवडते. ते मी Rangoli काढायचं म्हणजे मी काढली आणि त्याच्या दुसऱ्या क्षणाला पुसून टाकतो. त्यामुळे माझ्यासाठी मी काहीतरी सर्च करत होते करतच होती आणि हा बेस्ट ऑप्शन मिळाला. आणि माझा भाचा आहे ध्रुव, तोही छोटा आहे. राघव जेव्हा छोटा होता तोही देवापुढची नेहमी Rangoli पुसून टाकायचा. तर ज्यांच्या घरी लहान मुलं असतील किंवा पेट्स असतील त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. सो तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की डेफिनेटली ह्याला ट्राय करू शकता. आणि संक्रांतीसाठी स्पेशल असे हे करंडे आहेत, तर तुम्हाला जर संक्रांतीसाठी किंवा तुमच्या पर्सनल यूजसाठी सुद्धा हवे असेल तर तुम्ही नक्कीच हे घेऊ शकता. काय केलं हे सगळं सांडून टाकलं.
किती नालायक आहे, मी काहीच केलं नाहीये.
कोणी सांडलं मग हे? हा,
काम वाढव्या, कशाला काम वाढव्यापणा करायचं असतं तुला?
तू केलंयस ते.
मला इथं गडबड जायची आणि तुझं हे असं नाही ते तसंच पाहिजे, नाही असंच नाही.
अरे साडी खराब होईल आजीची माझ्याकडून.
अरे
सो चलो दोस्तों, इस ब्लॉग को यहीं पे खत्म करते हैं. आद्या तू एक लाईन हिंदीत बोल.
चला मित्रांनो, चलो दोस्तों, मिलते हैं दूसरे किसी और वीडियो में.
हिंदी. ओके चलो बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि
और कमेंट कीजिए, कमेंट कीजिए.
कमेंट कीजिए. प्लीज हमारे व्हिडिओ को देख के कमेंट कीजिए. अरे काय मराठी ऑडियन्स, तुम्ही मराठी माणसाला मागे ठेवताय. मस्तपैकी जा पटापटा कमेंट करा, थोडंफार व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तेवढंच मला सपोर्ट होईल आणि एखाद्या मराठी मुलीचं काय होईल, काय होईल, कल्याण होईल.
कल्याण होईल.
<laughs> हे घे तिळगुळ घे, गोड गोड बोल.
आणि तुला जास्त गरज आहे. हे घे.